हां हॅलो, येते का आवाज आता?
हा, आता आवाज येत आहे.
हं, तिकडे आतमध्ये होती ना, त्याच्यामुळे कव्हरेज नाही राहत ना इथं, म्हणून आवाज नाही आला तुम्हाला. अं, मी का म्हणते, लवकर या हं? माहीत आहे ना आपल्याला लग्नाला जायचं आहे तर.
हो, माहीत आहे ना बाबा, आता निघतो मी अर्ध्या तासामध्ये, तू तयारी करून राहा.
हो ठीक आहे ठीक आहे, हं, त्याच्यासाठीच केली होती फोन.
हो ठीक आहे ना, निघतो अर्ध्या तासामध्ये. अजून काही आणायचं आहे का?
नाही नाही, काही आणायचं नाही आहे, दायजमध्ये पैसेच देऊन देऊ. का सामान फालतू घ्यायचं आहे, ठेवलाच राहते सामान, पैसे कामात येतात.
हं, ठीक आहे मग, मी येतो, मी अर्ध्या तासामध्ये निघतो. तयारी करून राहशील, नाही तर मग तुझीच तयारी होत नाही.
हो, अर्ध्या तासामध्ये निघतो म्हणता ना, करते मी तयारी, तुमच्या येतपर्यंत माझी तयारी ओके राहते.
हम्म, ठीक आहे मग, ठेव फोन.
हो ठीक आहे.
बाबा सूर्यकांता, तू गेली नाही का?
अं, कुठं मावशी?
हे सरपंच भाऊची पोरगी माधुरी, तिची गोदभराई होती ना, तुला नाही सांगितलं का?
अं, सांगितलं सांगितलं, आल्या होत्या त्या सरपंच ताई आल्या होत्या सांगायसाठी. सांगितलं मावशी मला पण, पण मला म्हणजे माझा जमला नाही. आज लग्न आहे सायंकाळचं नाही का, आता तयारीच करतो, आता सायंकाळचं लग्न आहे तर आता जातो, अर्धा तासामध्ये येतो म्हणाले हे, आता त्यांच्यासोबतच बोलत होती मी.
असा लग्न आहे का? असा म्हणून नाही गेली नाही?
अं, तुम्ही नाही गेला ना मावशी?
गेली ना आमच्या इथली मॅडम.
<laughs> असं मॅडम गेली नाही?
हो, आता ते गेली तर का दोघी दोघी जणी जाऊन का? मी नाही गेली बापा, आता ते गेली तर.
का होत होतं तर दोघी जणी जायला पाहिजेत होता.
हा नाही, कशाला दोघी जणी जाऊन फालतू.
कुठं चाललं तर मावशी?
ह्या मंजुळाच्या घरी चाललो. मंजुळा म्हणते आता तुम्ही घरी या म्हणते, तर थोडासा घराकडे जाल म्हणे. आता काही आता गेली नाही दिवसभर, म्हणलं झोपली गिपली असेल सुनबाई, आता जाऊन पाहते म्हटली. जात होती तर इकडे बाहेर उभी दिसली बापा, आता मी म्हणलं तू गेली नाही का, म्हणून मी आली पलटली इकडे.
अं, नाही नाही मावशी, नाही गेली मी. अं, कसं आजच आता लग्न होता आणि त्याच्यामुळे काही जमलं नाही.
हो बरोबर आहे, आता लग्नच होता तर लग्नाला जाणे आवश्यक आहे. कोणाचं लग्न आहे तर?
माझ्या नंदेच्या भाषेचं लग्न आहे.
असा आता नंदेच्या भाषेचं लग्न आहे तर जाणे आवश्यकच आहे म्हणा.
हो आता जातो मग, लग्न बिग्न लावला की येऊ रात्रीच वापस येऊ नऊ दहा वाजेपर्यंत.
हो जमते ना जमते.
चला ठीक आहे मावशी, आता मी तयारी करते, नाही तर या म्हटली असती, बसा म्हटली असती.
नाही हो बापा सूर्यकांता, म्हणली असती तरी नाही आली असती. मी चालली ना तिकडे, जाऊन भेटून येते, नाही तर मग मंजुळा म्हणेल काय माझ्या जाऊला सांगितलं म्हणेल तरी नाही गेली माझी जाऊ म्हणेल. जातो थोड्या वेळ बस उठवतो मग जातो घरी, स्वयंपाकाची वेळ होते.
हो बरोबर आहे. माधुरी, साडी चेंज काऊन नाही केली?
आई सगळे पाहुणे आहेत ना, म्हणून साडी चेंज नाही केली.
पाहुणे आहेत तर का झाला, साडीमध्ये कम्फर्टेबल वाटते तुला?
हो मम्मी, करते ना, थोड्या वेळात करते चेंज. मम्मी झाले का सगळ्यांचे जेवण?
हो आता आटोपलेच समज.
बाकीच्या शांता मावशी वगैरे कुठे आहेत? हं, कुंता काकू, हे दुर्गा काकू, रजनी काकू कुठे आहेत त्या?
आहेत बाहेर बसले आहेत, गरमी होते म्हणतात आतमध्ये, खूप ऊन तापत आहे ना.
हो मम्मी, इथं ना बरं वाटते ह्या रूममध्ये, एसी आहे लावली तर.
एकाच रूममध्ये आहे का एसी?
हो मम्मी, ह्या एकच रूममध्ये आहे. आई बाबाजीच्या रूममध्ये लावून देतो म्हणाले तर नाही म्हणाले ते लोक, आम्हाला नाही पाहिजे म्हणाले, कूलरच लावतात.
असं का? तर बाई माधुरी, आता आम्ही निघतो, आता जेवण बिवण झालं आमच्या.
काय मम्मी, आताच चालली का तू?
हो बापा, हे गाडी केलं ना बेटा भाड्याने, हां तर वापस जावं लागेल ना. आणि सगळेजणी म्हणत होते की थांबणार नाही म्हणून, रात्रपर्यंत वापस जाऊ म्हणून.
हो ते ठीक आहे, पण तू थांब ना मम्मी दोन तीन दिवस, सगळ्यांना जाऊ दे, तू थांब मम्मी.
अरे बाबा, मी थांबण्याच्या याच्याने नाही आली ना बेटा.
मम्मी थांब ना, तुझी जावई सोडून देतील.
आता तुझे बाबा का म्हणतात तर माहीत नाही बाबा, विचारावं लागेल.
बाबा काही नाही म्हणत, मी विचारते. माधुरी, मस्त छान कार्यक्रम झाला डोहाळे जेवणाचा. छान झाला का मावशी, मजा आली तुम्हा सर्वांना?
हो बाबा, मस्त मजा आली. अं, इंदू, आता साडेसात वाजले बाबा, हां निघावा म्हणतो आता. अं, चार तास लागतात आपल्याला पोहोचायला. अं, हो शांतताई, आता हेच सांगत होती मी माधुरीला, आता आम्ही निघतो बाई म्हणून. माधुरी म्हणते मला थांब म्हणत आहे.
हो ना मावशी, तुम्ही पण थांबा ना.
नाही नाही बेटा, आता आम्ही तर नाही थांबत म्हणा. हो तू थांबून जा ना इंदू. हां थांब म्हणते, माधुरीची इच्छा आहे तर थांबून जा. हो अशीच म्हणते माधुरी, दोन तीन दिवस थांब म्हणते. अं, थांबून जा बाबा, पोरीची इच्छा आहे तर दोन तीन दिवसाच्या नंतर येशील. असंही काही वाडी वावरातला तर करायला तुला जावं नाही लागत. हां सगळे सरपंच भाऊ पाहतातच. हो हो, त्याचं टेन्शन नाही आहे म्हणा वाडी वावराचं, फक्त यांच्या जेवणाचंच आहे. आमच्या इथं जेवतील ना दोन दिवस. नाही नाही तसं करतात म्हणा, पण कसं कधी कधी वेळ नाही मिळत, हां वावरात वगैरे जातात, उशिरा येतात त्याच्यामुळे. हो तर सांगू ना आम्ही इकडे आमच्या इथं जेवण करतील, तू चिंता नको करू, थांब तू आपल्या मुलीबरोबर.
अरे माधुरीची आई झालं नाही का? हा निघायचं म्हणतो आता.
पप्पाजी थांबत नाही का आज?
नाही नाही, आता निघून जातो आम्ही. दिवसभरासाठीच गाडी केलो होतो बेटा, रात्रीच्या बारा वाजेच्या आधी पोहोचायचं आहे. हा, झाला का बेटा जेवण वगैरे झाला तुझा?
हो पप्पाजी, मम्मी वगैरे सोबत जेवली ना मी.
हा, जावई कोणाकडे गेले? जावई नाही आहेत ना समोर?
असतील ना पप्पाजी, तिकडेच असतील, इकडे तर नाही आले पप्पा.
अहो माधुरी थांब म्हणत आहे मला, दोन तीन दिवस थांब म्हणते. अं, कसं करू?
वा रे वा बेटा माधुरी, हा मम्मीला थांब म्हणते आणि मला हं, मला थांब नाही म्हणत ना.
म्हटले तरी पप्पाजी तुम्हाला पण थांबा म्हणून.
हा मला आज रात्री थांबायला सांगितली. हा मम्मीला कसा दोन तीन दिवस थांब म्हणून राहिली.
हम्म, तुम्हाला म्हणून नाही थांबणार आहात का पप्पाजी तुम्ही?
हो ते आहे म्हणा.
थांबा बाबा, दोन तीन दिवस थांबा, मग सोबतच चालले जाल मम्मी सोबत.
नाही नाही बेटा, आता कास्तकारीचे दिवस आले, हं, शेती कामाचे दिवस आले आता. तुझी मम्मी नाही राहील तरीही चालते, पण मला आवश्यक आहे जाणे वावरा शेतात.
तर मग राहू द्या पप्पाजी मम्मीला.
हो ठीक आहे ना, ठीक आहे, थांबते मग तुझी मम्मी. हिंदू काही बॅग वगैरे आणली आहे का?
नाही हो बापा, आम्ही काही बॅग गिग नाही आणली, काही कपडे लत्ते नाही आणली. आता वापसच जायचं होता ना सगळ्यांसोबत, तर नाही आली मी घेऊन काहीच.
मग आता थांबणार आहे का?
अं, थांबणार आहेत आहेत ना, पोरीच्या साड्या आहेत, विहीनबाईच्या आहेत साड्या, दोन तीन दिवसाची तर गोष्ट आहे.
अं, ठीक आहे मग थांब तू. अं, बाकीच्यांचे झालं का? अं, वहिनी, शांत वहिनी?
हो सगळ्यांच्याच जेवण खावण झाले, बसले आहेत तिकडे अंगणामध्ये. अं, इकडे उष्णता होते म्हणून तिकडे अंगणामध्ये बसले आहेत.
इथं कुठं उष्णता होते, इथं तर एसी आहे ना.
हो या रूममध्ये एसी आहे, बाकी रूममध्ये नाही आहे ना. आता तिकडे बाहेरच बसतो म्हणाल्या, बसले आहेत बाबा हवेशीर.
आणा बोलवून आणा, चला जाऊ मग, लवकर निघून जाऊ.
हो हो बोलवते.
या मग मी त्या ड्रायव्हरला गाडी काढायला सांगतो.
हो आणते मी बोलवून सगळ्यांना.
चला ठीक आहे बेटा, येतो मग.
हो पप्पाजी, पोहोचल्यानंतर फोन कराल.
हो तू आराम कर आता.
माधुरी बाई, मी पाहुण्यांना सार करून येते. मम्मी मी पण येते ना. येते का? चल मग. मग पाहुणे गेले की आधी कपडे चेंज करून घेशील तू. हो मम्मी. हो. हॅलो हॅलो मम्मी, निघाला का मम्मी तुम्ही? हो गुड्डी, आता निघणार आहोत. झालं का गुड्डी जेवण वगैरे झालं? नाही मम्मी, व्हायचं तर जेवण. हो का, कशाची भाजी केली? स्वयंपाक कोणा केला? आजीसोबत आम्ही दोघींनी केलं. हो का, कशाची भाजी? भाजी मम्मी बेसन बनवलं आम्ही. असं, स्वयंपाक तर झाला असेल ना, मग जेवण काऊन नाही केलं? मम्मी पप्पाजी आजच आहेत, बाहेर गेले आहेत. तुझे पप्पाजींना तर मी घरी नाही आहे तरी बाहेर जायचं समजते. आता घरी नाही आहे मी तर घरी राहायला पाहिजे ना. आणि आई कुठे गेल्या? आजी ना समोर बसली आहे, गरमी होते ना इकडे आतमध्ये, तर समोरच बसते आजी. हो त्यांना समोर चांगला वाटते. ठीक आहे बाई गुड्डी, पप्पाजींना सांगशील निघाले म्हणून मम्मी वगैरे. हो ठीक आहे ना मम्मी. हो आता निघतच आहो ना मी, आता गाडीमध्ये बसत आहो. हो का, ठीक आहे मम्मी, या मग.
गुड्डे कोणाचा फोन होता?
आजी मम्मीचा फोन होता.
आता वेळ मिळाली का तुझ्या मम्मीला फोन करायसाठी? हं गेली तर दिवसभरची फोन नाही केला का? तू लावली होती फोन?
हो आजी, मीच लावली होती फोन.
का म्हणते, निघाला की निघायचं आहे?
निघाले आजी, आता निघाले, आता बसतो म्हणाले गाडीमध्ये, निघाले आता.
बापा आता निघाल्या ना, किती वाजे येतील ते? ह्या पोहोचतील? हं चार तास लागते म्हणतात यासाठी. आता किती वाजून राहिले बाई?
आजी आठ वाजत आहेत आता.
आठ वाजून राहिले, नऊ दहा अकरा, बापा बापा बारा वाजतात येतपर्यंत. थोडा लवकर नाही निघायला पाहिजे का? अहो बापा आता जेवण केला असता, स्वयंपाकही झाला, गरम गरम जेवण करून टाकला असता. तर रमेशही गेला आहे तर याचच आहे.
आजी फोन लावू का?
फोन कशी कशी लावशील? हं रमेशचा तर फोन हा घरीच आहे ना, तुझ्या हातात आहे. फोन कशी कशी लावशील?
शांताराम काकाच्या इथं गेले असतील ना पप्पाजी?
हो तुला माहीतच आहे शांतारामच्या इथं गेला म्हणून.
लावून पाहतो म्हणत होती. आजी आले तरी पप्पाजी?
रमेश जेवाची वेळ समजते का नाही समजत? हां इतक्या वेळपर्यंत बाहेर राहावं लागते का?
आई होऊन गेला जेवाचा?
नाही तर का, आता गरम गरम मस्त बेसन भात बनवून झाला, पटकन जेवण करून म्हणलं. आता याचं नावच नाही तुझ्या.
हा चौकात बसावा ना तर चार लोक गोष्टी सांगतात, वेळ कसा निघून जातो काही समजतच नाही. अरे गुड्डे, बाई मम्मीला लागले होता फोन?
हो पप्पाजी, आताच लावली होती फोन, थोडा वेळ झाला.
हो का, निघाले का की निघायचे आहे?
निघाल्या पप्पाजी, मम्मी वगैरे निघाल्या, माझ्यासोबत बोलली आणि म्हणते आता गाडीमध्ये बसतो म्हणत होती मम्मी.
हो का, आता तिच्या इथपर्यंत जागाच राहावं लागेल.
चल बापा आता खूप भूक लागली, एक वेळचे जेवण केली राहते मी. हं भूक लागते, चल.
हो आई, हो हो, चला जेवण करून घेऊ आपण.
अहो सगळे जण म्हणत होते जावई काऊन नाही आले, जावई काऊन नाही आले, खूप आठवण करत होते तुमची.
हो का, माझी आठवण करत होते का?
नाही तर का, तुम्हाला तर म्हटले चला म्हणून सोबत.
अरे तर एका दिवसाचा राहिला असता तर आलो असतो, चार चार दिवस थांबलो असतो का तुझ्यासोबत तिथं?
हो तशीच म्हटली मी. भाऊही म्हणे जावई येऊन गेले असते तर बरं झालं असतं म्हणे. अहो आपल्या इथं आली होती का सरपंच बाई बोलवायला?
कशाला बोलवायला येणार होते सरपंच वहिनी?
अहो त्यांच्या मुलीच्या माधुरीच्या डोहाळे जेवणाचा कार्यक्रम होता ना, गोद भरायचा, तर हे सगळे गेले तरी.
हो बाई पण गेली तिथं.
कोण कावेरीबाई गेल्या का?
हो.
हो तर आपल्या इथं आल्या होत्या का म्हणते सांगायला.
आता मला का माहीत बापा, हं? मी जात होतो सकाळी नऊ वाजे चालला जात होतो आणि सायंकाळी येत होतो. आता का माहीत आलेही असतील तर बोलवायला सांगायसाठी. मी नाही राहत होतो ना दिवसभर.
मग स्वयंपाक वगैरे करत होते का तुम्ही?
नाही नाही मी स्वयंपाक नाही केलो. तू सांगितली असशील नाही कावेरीला? हं, गावी जात आहो म्हणून सांगितली का तू?
नाही नाही कावेरी ताईला नाही सांगितली, गंगू मावशी भेटल्या होत्या तर त्यांना सांगितली होती.
हा तर ते जावई आले होते बोलवायला, जेवण करायला चला म्हणून.
हां मावशी बोलली असेल ललिता घरी नाही आहे तर बोलवून घे जेवण करायला म्हणून.
हो असा होऊ शकते. तर मग तिकडेच जेवत होतो मी. तू गेली त्या दिवशी तर होता स्वयंपाक. मग आले होते बोलवायला, तर मी म्हटलं स्वयंपाक आहे, मी जेवण करीन म्हटलं घरीच. मग म्हणायला बसले की उद्या याल सकाळी जेवण करायला म्हणून, तर मी ठीक आहे म्हटलं. मग दुसऱ्या दिवशी भाषाला पाठवला होता पांडूला, हो मामाजीला बोलवून आण म्हणून.
हो का, हां चांगला झाला ना गेले तर.
ललिता चार दिवस राहिली माहेरी, तर साडी बिडी भेटली नाही का? हा साडी नाही घेतला तुला?
घेतला, आज गेले होते सकाळी दुकानामध्ये दहा एक वाजे, आणला बापा घेऊन. ब्लाऊज वगैरे काही शिवून नव्हता झाला तर मी घालून नाही आली, बॅगमध्येच आहे.
दाखव ना कशी काय तर साडी.
हम्म, का करता तर माहीत नाही, राहू द्या.
हम्म चांगली नसेल नाही?
हम्म, आहे ठीकठाक.
तू होती ना तिथं, मग गेली का नाही साडी घ्यायसाठी?
मी कशाला म्हणू बापा मी येतो मी येतो म्हणून. भाऊ ना वहिनी गेला घ्यायसाठी ना आणला. त्या वहिनी तर आपल्यासाठी मस्त मस्त साड्या घेतात आणि नंदीसाठी घ्यायचा झाला की दुकानात साड्याच नाही राहत.
अरे ललिता तुझी लांबकाठी कुठे गेली? हा गळ्यात लांबकाठी आहे नाही ना?
हो घाबरा नको घाबरा नको, आहे आहे बॅगमध्ये ठेवली. मार बापा बस स्टॉपमध्ये चोऱ्या होतात तिथं पुकारतात, हां आपला सोना सांभाळून ठेवा, पर्स सांभाळून ठेवा म्हणून. मला भीती वाटली बापा, मी काढून ठेवून दिली पर्समध्ये.
पर्समध्ये काढून ठेवली तिथं बस स्टॉपवरच का?
हो चुपचापमध्ये काढून ठेवून दिली पाकिटात.
पागल तर नाही आहे तिथं बस स्टॉपमध्येच काढून ठेवलो म्हणते, पाय आहे का नाही तर?
अहो आहे ना, बॅग माझ्या जवळच होती ना. बरं झालं आठवण काढले तर तुम्ही, आता ठेवून देतो काढून ते अलमारीमध्ये, रोज तर काही घालत नाही ना, ठेवून देते.
ललिता साडी पण दाखव कशी आहे तर.
उठ बापा तुम्ही ना साडीच्याच मागे लागले कसे तर.
काही म्हणा बापा, चार दिवस एकटा होतो ना, करमत नव्हता घरी. आता बायको आली घरी तर घराला घर पण आला. हं, घरामध्ये राहूशा वाटते, नाही तर घरामध्ये मला पाय ठेवूसच नव्हता वाटत.
अहो चिकूचे बाबा,
हिला का झाला बाबा, का होऊन अशी वेळ मारून राहिली? काय झालं ललिता?
अहो अहो बॅगमध्ये पाकिट नाही आहे माझ्या.
काय म्हणते पाकिट नाही? हा राहू दे राहू दे, मजाक करून राहिली तू.
अहो नाही ना बाबा, मजाक नाही करत आहे, नाही दिसत आहे पाकिट.
बरोबर बघितली नसशील तू. आण बरं बॅग आण इकडे.
अहो बरोबर बघितली ना मी.
बॅग तर आण, बघतो मी. आण बॅग आण.
अहो सगळे कपडे काढून बघितले ना. हे बघा, या वाल्या चैन मध्ये ठेवली होती, आहेच नाही माझं पाकिट.
या चैनमध्ये पाहिली का?
बघितली ना, त्या चैन मध्ये बघितली, पण मला चांगल्यानं आठवण आहे, मी ह्याच चैन मध्ये ठेवली होती आणि बॅग माझ्या जवळच होती.
झोपली वगैरे का तू? हा, बसमध्ये झोपली?
नाही, झोपली वगैरे नाही, पण थोडासा लागला असेल बापा डोळा.
कोण होता तुझ्या साईडला बसला? कोण होता?
एक बाईच होती.
हम्म, झाला, नेलं ना तिने तुझ्या पर्स. मी म्हणतो तिथे बस स्टॉपमध्ये गळ्यातली काठी काढून ठेवायला कशाला पाहिजे हा पाकिटमध्ये?
अहो बस स्टॉपमध्ये नाही ठेवली, तिकडे बाथरूमला गेली होती, तिथं गेली आणि काढून ठेवली.
कोणीतरी पाहत असला असेल तुझ्याकडे.
माझी गाठी.
आता बोंबलून का करते? हा, गळ्यातच ठेवली असती तर चोरी नाही गेली असती. झाकझुक करून ठेवावा. अरे गलत वेळेवर आलो मी का बाबूराव? हा, वहिनी आल्या तर बस घरीच आहे ना तू? हं, वाट पाहून राहिलो तुझी आम्ही तिकडे. आणि वहिनीला रागवला का का हं? चार दिवस माहेरी राहिला तर रागवला का का? हं? काहून चेहरा उतरला वहिनीचा? अरे बाबा, मी नाही रागवलो शांताराम भाऊ. मला तर वाटलं मी आलो तर मी म्हटलं काही खावा बिवाचं पाहत असाल बॅगमध्ये. हा, एकटे एकटे खाऊन राहिले म्हटलं मस्त. नाही नाही शांताराम भाऊ, काही खावा पिवाचं पाहत नाही. का करतेस मग शांताराम भाऊ, मोठी नुकसान झाली माणसाची. नुकसान? नुकसान कशाचे नुकसान झाले अरे शांताराम भाऊ? का करता हं? हिच्या पाकिट मारला ना बस ना आली तर पाकिटच नाही आहे बॅगमध्ये. का बाबूराव तू ये, हं? आता पाकिट चोरला तर एवढा रागावं लागते का? हं? आता गेला तर जाऊ दे, किती पैसे होते राहिले असतील पाचशे हजार रुपये. तुझ्याही काही समजत नाही बाबूराव. पाय पाय बाबूराव, तू एवढा रागवला की वहिनी रडून राहिली मग. शांताराम भाऊ रडेल नाही तर का करेल? पैसेच नाही गेले ना, तिची गाठी गेली ना. काय म्हणून राहिला बाबूराव? हा, गाठी गेली? गाठी सोन्याची का? हो बाबा, सोन्याची नाही तर का, सोन्याची गाठी गेली ना. चोरला सोन्याची गाठी हिची, पाकिटमध्ये ठेवलं होतं ना. अरे बाप रे बाप, अरे एकदमच बेकार झाला ना. हा? सोन्याची गाठी हरवली म्हणजे बापा बापा, सोना किती महाग झाला आहे. बरोबर पाहिलं का? हा, बरोबर पाहिलं बॅगमध्ये चांगलं आहे ना, बघा ना, असेल कुठेतरी पाकिट. नाही नाही शांताराम भाऊ, सगळी बॅग चाली चेक करून, इकडे बाहेरच्याच खिशात ठेवलं होतं म्हणते पाकिट. मी म्हणतो कशाला गळ्यातली गाठी काढून ठेवायला पाहिजे पाकिटमध्ये? हा, गळ्यातच राहिली असती तर कशाला चोरी गेली असती? ह्या बायकांनाही ना मोठा सोन्याचा शौक राहते. आता केवढ्याची आली? हा, तेवढी गाठी झोडप्यासारखी गाठी गेली आता हिची. अरे आता जाऊ दे, आता जो झाला तो रागवू नको आता. आता रागवल्यानं काय येणार आहे का? गेली वस्तू.